नमस्कार मित्रांनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेवगा या पिकाबद्दल. तर तुम्हाला जर शेवगा लावायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी निश्चितच फायदेशीर ठरणार आहे. तर आपण इथे बघू शकता शेवग्याची लागवड आहे आणि याला खालून कट केलेला आहे इथे. त्याच्यानंतर आता हा नवीन इथे आपल्याला हे नवीन वाढ झालेली दिसते आणि हे डाळिंबामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. या डाळिंबाच्या मध्ये याची लागवड केलेली आहे जवळपास 4 बाय 10वर. तर अशी वाढ झालेली आहे शेवग्याची. तर शेवगा हा वर्षातून दोनदा याला शेंगा येतात. आणि यामध्ये मधमाशी ही आवश्यक असते. मधमाशामुळे चांगली फ्लॉवरिंगसुद्धा येते, शेंगा लागण्यास मदत होते याचं. शेवग्याला सध्या चांगला भाव आहे आणि हे एक कमी पाण्यावर येणारे पीक आहे. ते बघू शकता आपण ह्या शेंगा. तर मित्रांनो, शेवग्यामध्ये सर्वात जर महत्त्वाचा रोल असेल तो हा मधमाशीचा असतो. आणि आपण एक मधमाशीचं हे बघणार आहोत, पोळं बघणार आहोत. इथे हे बघू शकता आपण, इथे मधमाशांचं हे बघा. अशा पद्धतीने हा भाग आहे.
तर झाडाची हाईटसुद्धा वाढलेली आहे, जास्त चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे. आत्ता सध्या फ्लोरिंग स्टेजमध्ये आहे. भरपूर येथे फुलांची येथे लागण झालेली आहे. शेंगासुद्धा सुरू झालेल्या आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर शेवग्याचं बियाणे हे जवळपास 2 ते 3 हजार रुपये किलो आपल्याला मिळतं. याच्यामध्ये ओडिसी ही जात सर्वात चांगली आहे. ओडिसी, ओडिसी 3.
बुक कर देऊ का मग?
काही लागणार आहे?
डाऊट राहिले यांच्यात.
हा?
इकडे बुक करायचे बघ का टेंबाला.
काही लागणार आहे का म्हटलं?
हां बरं, तिथे बुक करी घ्या प्राची. मग तुमले 30-35 दिवस लागतील.
मी इथं बीज असेल 7.
प्राची किती दिवसात लागेल तुमले? हां मग करी घ्या, बुक करी घ्या शेटले. हां शेटले सांगा प्राची लागणार म्हणून.
तुम्ही सांगा ना, काही लागणार का? आपण पोच.
हो.